दिशा समृद्ध जीवनाची या अभिनव उपक्रमाचं दिनांक नऊ ते सतरा जुलै दरम्यान आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
ड्रीम फाउंडेशन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ एन एस एस विभागातर्फे वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची या अभिनव उपक्रमाचं दिनांक नऊ ते सतरा जुलै दरम्यान आयोजन करण्यात आल्याची माहिती हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सन्माननीय काशीनाथ बदगुनकी सरांनी हा एक वेगळा उपक्रम आमच्या समोर मांडला. आदरणीय गहिनीनाथ महाराज औसेकर महाराज यांच्या समोरही मांडून त्यांनाही हा खूप आवडलेला आहे आणि अशा पद्धतीनं हा एक वारीला घेऊन तरुणांच्या समोर हा विषय घेऊन जावा, तरुणांना सुद्धा वारीच्या संबंधानं विषय आपण घेऊन जावा, अशा या वेगळ्या उपक्रमाला यंदा प्रारंभ करतोय आपण. आणि कॉलेजवर जाऊन हा उपक्रम करण्याचा आत्ता संकल्प केलेला आहे. ही चालत आलेली आषाढी वारीही त्यांच्या समोर मांडायची आणि त्यांचं करिअर वारी या माध्यमातून सुद्धा जागृती करण्याचं नियोजन आता या माध्यमातून आपण करतोय.